ओम शांती. आज आहे पाच नऊ दोन हजार पंचवीस ची साकार मुरली. बाबा सांगतात, मुलांना, गोड मुलांना, तुमची बाबांबरोबर प्रतिज्ञा केलेली आहे की जोपर्यंत आम्ही पावन बनणार नाही तोपर्यंत आम्ही बाबांची प्रेमाने आठवण करत राहू. तर बाबा सांगतात, एक बाबांच्या आठवणीमध्ये राहणं म्हणजे आपल्या अनेक जन्माजन्माच्या विकर्मांचा नाश करणं होय. प्रश्न आहे, जे समजदार मुलं आहे ते वेळेकडे बघून कोणता पुरुषार्थ करत असणार आहे? तर बाबा सांगतात, एकच पुरुषार्थ आहे, अंतिम समयाला आपलं जे शरीर आहे ते बाबांच्या आठवणीमध्ये सुटलं पाहिजे. असा शेवटचा जो पुरुषार्थ आहे ते समजदार मुलं आत्ताच वेळ बघून करत असतात. कर्मातीत अवस्थेला पोचायचं आहे आणि कोणत्याही पुराण्या वस्तूंमध्ये, देह संबंधींमध्ये आपलं थोडं सुद्धा रिंचक मात्र ममत्व नको आहे. बुद्धीमध्ये हे सतत असायला हवं की आता आम्हाला आमच्या घरी जायचं आहे. घरी जाण्यापूर्व माझ्या आत्म्याची जी अवस्था आहे ती कर्मातीत अवस्था होणं गरजेचं आहे. यासाठी बाबा सांगतात की मुलांना, मधून मधून हा अभ्यास करा. मी आत्मा आहे, मी विदेही आहे, मी परमधामचे निवासी आहे, मी निमित्त आहे, मी ट्रस्टी आहे. या ठिकाणी मी एक पाहुणा पाहुणी म्हणून आलेली आहे. हे परमनंट घर आपलं नाहीये. थोड्या दिवसासाठी आलेला पाहुणा, त्याचं कोणत्याही गोष्टीमध्ये ममत्व, मोह किंवा कोणत्याही प्रकारचा लोभ हा होत नाही. तशा प्रकारे आपल्याही मध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारे आपल्यामधला मोह हा जागृत झाला नाही पाहिजे. अटॅचमेंट नको आहे. बाबा म्हणतात, मुलांना, विश्व कल्याणकारी बाबांचे तुम्ही मुलं आहात, तर तुमच्याकडनं कधीही कुणाचंही अकल्याण होता कामा नये. पहिली गोष्ट, तुमचंच तुमच्या कर्माने तुम्ही कधीही अकल्याण करू नका. पुरुषार्थ्या पुरुषार्थी लाईफमध्ये तुम्ही आपल्या पायावर आपला धोंडा कधी पाडून घेऊ नका. पुरुषार्थामध्ये हलगजरीपणा करू नका, आनाकानी करू नका. बाबांबरोबर खोटा चार्ट हा कधी देऊ नका. बाबांना जे समाचार देत असतात ते बाबा सांगतात मला ॲक्युरेट एकदम क्लिअर कळत असतं.
म्हणून बाबांची आठवण अर्धा तास केली आणि जर दोन तास सांगितले तर बाबा सांगतात हा खोटा बच्चा आहे. आणि बाबांना असा खोटा ब्राह्मण बच्चा हा कधी आवडत नाही. आजकाल बाबा क्लिअर क्लिअर स्पष्ट सर्व मुलांना सांगत असतात, मुलांना दुःख द्याल तर दुःखी होऊन मराल. बाबांबरोबर जर खोटे बोलाल तर धर्मराजाकडनं तुम्ही सजा खाल, दंडे खाल. आणि शेवटी ज्यावेळेस तुम्ही बाबांना खरा समाचार देणार नाही, पुरुषार्थ तत्पर करणार नाही, तर तुम्हाला पश्चाताप आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पश्चातापाची घडी तुमच्या समोर नको आहे. तुम्ही उमंग उत्साहामध्ये आज दिलेला वेळ, आज केलेला पुरुषार्थ उद्याचं प्रारब्ध बनणार आहे. या गोष्टीकडे तुम्ही सतत लक्ष दिलं पाहिजे. बाबा सांगतात पुढे येणाऱ्या समयानुसार वेगवेगळ्या प्रसंगांना तुम्हाला तोंड द्यावं लागेल, वेगवेगळे संकट तुमच्या समोर येतील, परंतु बाबा प्रेमाचा सागर आहे, माझे मुलं मास्टर प्रेमाचे सागर आहे. परंतु बाबांनी हे ज्ञान एक शस्त्र म्हणून दिलेलं आहे, तर त्या शस्त्राचा वेळोवेळी तो शस्त्र म्हणून सुद्धा वापर करता आला पाहिजे. बाबा ह्या मुरलीमध्ये विशेष सेंटरवर येणारे जे अनेक मुलं असतात ते वेगवेगळ्या दृष्टीचे, वेगवेगळ्या वृत्तीचे असू शकतात. म्हणून बाबा सांगतात जर एखाद्याची दृष्टी खराब झाली आणि जर त्यांनी तुम्हाला काही प्रॉब्लेम क्रिएट केला तर तुम्ही शांत बसू नका. तुम्ही ज्ञानरूप ज्ञानरूपी शक्तीचा उपयोग करा आणि त्याला न घाबरता त्या समस्येचं समाधान तुम्ही करू शकला पाहिजे. जर तुम्ही घाबरलात तर तुम्ही बाबांचा हात सोडून द्याल, घाबरलात तर तुमची अवस्था डगमग होईल. आणि बाबा म्हणतात माझे सर्व शक्तिवानचे मुलं मास्तर सर्व शक्तिवान आहे, तर ते कधी मायाला हार खाऊ शकत नाही. म्हणून बाबा पुढे सांगतात की मुलांना पवित्र बना, योगी बना, दैवी गुण धारण करा, बाबांच्या श्रीमतानुसार जेवढी होईल तेवढी सेवा करा, तरच तुम्ही उंच पद घेऊ शकता. कारण बाबा म्हणतात सर्व शक्तिवान बाबा तुमच्या बरोबर आहे, तर तुम्हाला कुठेही घाबरण्याची आवश्यकता नाही. आणि बाबांची स्मृती हीच तुम्हाला शक्ती प्रदान करत असते, ती शक्ती तुमचे विकर्म विनाश करवत असते. आणि तुम्ही फार मोठी माझी सेना आहात. ज्याला बाबा सांगतात की शिवशक्ती पांडव सेना आहे, म्हणून तुम्ही बहादुरी दाखवली पाहिजे. कधीही बकरी बनून तुम्ही घाबरलं नाही पाहिजे. अर्थात बाबा सांगतात येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी तुमच्यामध्ये खूप खूप पवित्रताची ताकद पाहिजे. आणि पुढे बाबा सांगतात की तुम्ही संगमयुगावर जिवंत आहात, परंतु दुनियासाठी मात्र मेलेले आहात. ज्याला बाबा सांगतात जेते जी मरणा. मग बाबा सांगतात जर तुम्ही मेलेले आहात तर तुमचा अभिमान कधीच जागृत होता कामा नये. कधी अभिमानवश होऊन तुम्ही हे कधी विचार करू नका, मी तर समर्पित आहे, मी तर ज्ञानी आहे, मी तर खूप पुराण आहे. हे विचार येणं हे सुद्धा बाबा सांगतात अभिमानाचं डोकं वर काढणं आहे. सरेंडर होऊन तुम्ही पुण्यात्मा बना, इतरांचंही पुण्य घडवण्यासाठी तुम्ही निमित्त बना, याच्यामध्येच तुमचा फायदा आहे. पुढे बाबा सांगतात निर्विघ्न स्थितीने स्वतःचं फाउंडेशन मजबूत करणारे तुम्ही पास विथ ऑनर आहात. म्हणजे बाबा आज म्हणतात की ज्याला खूप काळाचा अभ्यास असतो तो खूप काळाचा अभ्यास व्यक्तीला निर्विघ्न बनवतो, वेळेवर पास करतो, संकटांमधून बाहेर निघण्याची तो ताकद देत असतो. आणि म्हणून आपलं फाउंडेशन पक्क असणं, पाया पक्का असणं हे खूप गरजेचं असतं. तो ज्याचं फाउंडेशन पक्क आहे तो स्वतःही शक्तिशाली राहतो आणि इतरांनाही शक्तिशाली बनवतो. खूप काळाचा जर अभ्यास असेल तर तो पास होण्यासाठी खूप लवकर मदत करतो आणि पहिला नंबर आणण्यासाठी तो निमित्त होतो. हेच लक्ष आपल्या सर्वांचं असलं पाहिजे आणि खूप काळाचा अभ्यास आपल्या रजिस्टरमध्ये नोंद पाहिजे. हा निर्विघ्न बनण्याचा अभ्यास आणि खूप काळाचा अभ्यास आपल्याला दीर्घकाळ राजाई देण्याचा निमित्त बनू शकतो. बाबा स्लोगन मध्ये सांगतात, प्रत्येक आत्म्याविषयी तुमच्या मनामध्ये उपकाराची भावना पाहिजे. शुभ कामना आणि शुभ भाव तुमच्या हृदयामध्ये आवाज दिले पाहिजे. ज्यावेळेस बाबा सांगतात तुमच्या हृदयामध्ये सर्वांच्या विषयी करुणा जागृत होईल, तेव्हा सर्वांच्या हृदयापासून तुम्हाला मिळालेल्या दुवा हे तुमचं पुण्याचं खातं वाढू शकेल. आणि आता बाबा पुढे सांगतात की मुलांना योगाची लगन अशी वाढवा की ती लगन एक अग्नीचं रूप धारण करेल, ज्याला योग अग्नी म्हणतात. आणि त्या योग अग्नीमध्ये तुमचे खूप जन्माचे विकर्म हे विनाश होतील. योगाची शक्ती म्हणजे शांतीची शक्ती आहे आणि जिथे शांती आहे तिथे सुख आहे, जिथे सुख आहे तिथे समाधान आहे, जिथे समाधान आहे तिथे आनंद आहे, तिथेच प्रसन्नता आहे. म्हणून ही योगाची शक्ती सर्व विश्वामध्ये अनेक स्थानावर काम करते, मनुष्यात्म्यांची प्रवृत्ती बदलवते, परिवर्तन करते. बाबा सांगतात व्यक्तीच काय, परंतु पाच प्रकृतीचे तत्व सुद्धा बदलतात.
बाबा सांगतात तुम्ही जाल तिथलं तो वायुमंडल बदलेल, व्हायब्रेशन बदलतील. एवढी ह्या योगाच्या शक्तीमध्ये पॉवर आहे. म्हणून तुम्ही जितकं होईल तितकं योगासाठी टाइम द्या आणि बाबांची आठवण करा. ओम शांती.